शिक्षणानिमित्त पुण्यात आल्यानंतर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणीला पोलीस भरती करण्याचा आमिष दाखवून तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी तेवीस वर्षीय तरुणीनं भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार राजू पंधारे वयवर्ष अठ्ठेचाळीस राहणार भारती विद्यापीठ गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांच्या माहितीनुसार प्रत्येक जिल्ह्यात एक जिल्हा सैनिक कल्याण विभाग अशी संस्था चालवली जाते. या नोंदणीकृत संस्थेत राजू पंधारे हा क्लर्क म्हणून काम करत होता. या ठिकाणी तरुणी पोलीस भरतीच्या तयारीसाठी जात होती. गेल्या चार वर्षांपूर्वी त्यांची ओळख झाली होती. ओळखीनंतर राजू यानं तरुणीला पोलीस दलात भरती करण्याचं आमिष दाखवलं. पोलीस भरतीच्या आमिषानं तरुणीवर वेळोवेळी अत्याचार केला. पोलीस भरतीबाबत विचारणा केली असता तिला जीवे मारण्याची धमकी दिली, तसेच तिला मारहाण देखील केली. आरोपीच्या त्रासामुळे घाबरलेल्या तरुणीनं नुकतीच पोलिसांकडे तक्रार दिली आहे. वरिष्ठ निरीक्षक शरद जिने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक प्रियंका गोरे तपास करतायत. अल्पवयीन मुलीवर अत्याचार. अल्पवयीन मुलीला धमकावून तिच्यावर अत्याचार करणाऱ्या युवकावर येरवडा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. याबाबत पीडित मुलीच्या पस्तीस वर्षीय आईनं येरवडा पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार अठरा वर्षीय तरुणावर गुन्हा नोंद केलाय. आरोपी आणि पीडित मुलगी एकाच परिसरात राहण्यास आहेत. त्यानं मुलीला धमकावून तिच्यावर नातेवाईकांच्या घरी नेऊन बलात्कार केलाय. तिला धमकी देत मारहाण केली. घाबरलेल्या मुलीनं या प्रकाराची माहिती तिच्या आईला दिली. सहाय्यक निरीक्षक प्रियंका देवकर तपास करतायत. गडचिरोलीत प्रेमसंबंधातून तरुणीवर वेळोवेळी अत्याचार. एका मुलीवर अत्याचार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पीडित मुलीवर अत्याचार करून गर्भपात करणाऱ्या दोन आरोपींना अहेरी येथील अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश आर एन बावनकर यांनी मंगळवारी पहिल्या आरोपीस सात वर्ष आणि दुसऱ्या आरोपीस चार वर्ष सश्रम कारावास आणि दोन्ही आरोपींना पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. अनिल नानाजी इजगामकर, चंद्रकला सुरेश धानोरकर अशी शिक्षा सुनावलेल्या आरोपींची नावे आहेत. अनिल इजगामकर याने पीडित मुलीशी तीन वर्षांपासून प्रेमसंबंध जुळवून लग्न करतो असा आमिष दाखवून वेळोवेळी शारीरिक संबंध प्रस्थापित केलाय. त्यामुळे पीडिता गर्भवती राहिली. तिचा गर्भपात करण्याकरिता आरोपीची मावशी चंद्रकला धानोरकर हिच्या मदतीनं पीडितेला औषध पाजून गर्भपात केला. त्यामुळे पीडितेला रक्तस्राव होऊन ती गंभीर आजारी पडली. पीडिता ही अल्पवयीन आणि अनुसूचित जाती जमातीची असल्याचं आरोपीस माहिती असतानाही त्यानं तिच्यासोबत वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले.